प्रांगणातून आपण विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, अजूनही निकाल न लागल्यामुळे त्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करतोय. प्रशासनाबरोबर नेमकं तुमचं काय म्हणणं होतंय, काय मुद्द्यांवरती विद्यार्थ्यांना झगडावं लागतंय, तुमचं नाव आणि मुद्दे सांगा.
मी Adv.Amol Matele, मुंबई अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस. मुंबई विद्यापीठ, महाराष्ट्र विद्यापीठ जो कायदा आलेला आहे त्या कायद्यानुसार 30 दिवसात निकाल लागणं अपेक्षित होतं, परंतु कायद्याचं पायमल्ली करण्याचं काम कुलगुरूंनी केलेलं आहे. एका बाजूला डिजिटल इंडिया म्हणण्याचं काम करताय, संगणीकृत तुम्ही आणताय, पण एका कंपनीलाच काम का, मेरिट ट्रॅक कंपनीलाच काम काय? जेव्हा एखादी कंपनी आपण नेमणूक करतो तेव्हा ई टेंडरिंग केलं पाहिजे, अनेक कंपनी त्या ठिकाणी सहभाग घेतला पाहिजे, त्यातून 2-3 कंपनी तुम्ही काम द्यायला पाहिजे होतं. लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात, दरवर्षीची परंपरा तुम्ही किती दिवस अशी पुढे चालवणार? मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू गेली 2 वर्ष या ठिकाणी काम करतात, पण कोणत्याही त्यांनी एक ठोस असं काम केलेलं नाही आहे. एप्रिल महिन्यामध्ये आम्ही स्वतः राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने त्यांना मागणी केली होती, निवेदन देण्याचा प्रयत्न केला होता, त्यांनी आम्हाला भेट असून टाळली. तेव्हा सांगितलं आम्ही राज्यपालांकडे गेलेलो आहे, पण राज्यपालांकडे न जाता केवळ विद्यार्थी संघटनेला भेटायचं नाही किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न ऐकायचे नाही, आणि न ऐकल्यामुळे हे सगळे परिस्थिती उद्भवलेली आहे. ज्या ठिकाणी 30 दिवसाचा कालावधी असतो, 30 दिवस यांनी कधी करणार? तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांचे प्रश्न ऐकाल, विद्यार्थ्यांच्या समस्या ऐकाल.
आता 45 दिवसांपेक्षा अधिक कालावधी मला वाटतं परीक्षा होऊन गेलेले असतील.
जवळ 60 ते 70 दिवसाचा कालावधी झालेला आहे. बीकॉमच्या परीक्षा 22 एप्रिलला संपलेल्या आहेत, बीएससीच्या परीक्षा साधारणतः 29 एप्रिल संपलेल्या आहेत, 2 मेला बीएच्या एक्झाम संपलेल्या आहेत. अशा 477 विभागाच्या परीक्षा या ठिकाणी होतात. इंजिनिअरिंगच्या असतील, लॉच्या असतील, MA असतील, MCom असतील, आयडॉलच्या परीक्षा असतील, या कोणत्याच परीक्षेला अद्याप निकाल लागले नाही.
म्हणजे 477 विभागांचे जेवढे विद्यार्थी आहेत, 2.5 लाखाहून अधिक, त्या सगळ्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय या परीक्षेच्या सगळ्या पद्धतीमुळे.
चांगली राज्यपालांना याची कीव आली, दया आली विद्यार्थ्यांची. एवढे प्रश्न ज्वलंत असताना त्यांनी तातडीची बैठक बोलावली, परंतु कुलगुरू विद्यापीठामध्ये काम करतात, विद्यापीठाच्या बाहेर काम करतात, विद्यार्थ्यांना कधी भेटत नाही, ते परदेशवारी जास्त असतात. मुंबई विद्यापीठाच्या मूलभूत अंतर्गत ज्या सुखसुविधा द्यायला पाहिजे, कॅन्टीनचे प्रश्न असतील, हॉस्टेलचे प्रश्न असतील, लायब्ररीचे प्रश्न असतील, आजपर्यंत त्यांनी कधी सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. तुम्ही डिजिटल इंडिया म्हणताय, पण इथं कुठंच काही होत नाही. संगणीकरण जेव्हा आणता तेव्हा ई टेंडरिंगने तुम्ही 4 ते 5 कंपनीला काम दिलं पाहिजे, कारण लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिकतात.
जवळजवळ 22,000पेक्षा जास्त पेपर या ठिकाणी पेपर चेकिंग करायचे, स्कॅनिंग झाले, तुम्ही एका कंपनी का आधारित जाता, एका कंपनीला काम का देता, हा आमचा आरोप आहे. म्हणून ही परिस्थिती बदलायची असतील, रँकिंग जर मुंबई विद्यापीठाला वाढवायचं असेल तर ह्या सुधारणा होणं अपेक्षित आहेत. म्हणून वेळोवेळी विद्यार्थ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष घालणं किंवा विद्यार्थ्यांशी सुसंवाद ठेवणं किंवा विद्यार्थ्यांच्या प्रश्न काय आहेत ते सोडवण्यासाठी त्यांना आम्ही सूचना केल्या होत्या की तुम्ही जनता दरबार भरवा, विद्यार्थी दरबार भरवा, विद्यार्थ्यांच्या थेट प्रश्नांना तुम्ही वाचा फोडा, परंतु अद्याप त्यांनी कधी काम केलेलं नाही.
विद्यार्थी विमुख प्रशासन इथले नाही असला आरोप केला जातोय. काय विद्यार्थ्यांना नेमका आता समस्यांना सामना करावा लागतोय, कोणत्या प्रश्नांवरती? आता राज्यपालांनी तर 30 जुलै पर्यंतची मुदत दिलेली आहे, पण नेमक्या कोणत्या समस्या प्रत्यक्ष विद्यापीठामध्ये वावरताना जाणवत असतात? तुमचं नाव आणि
माझं नाव समीर मळेकर. आतापर्यंत 477 डिपार्टमेंटचे म्हणजे कोर्सेसचे काही रिझल्ट लागलेले नाही आहेत. मुलांचे प्लॅनिंग असं सगळ्यांचं काहीतरी, बाबा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला काही कोर्सेस, लॉला कोणाला ॲडमिशन घ्यायचं, कोणाला आर्किटेक्चर वगैरे, असं प्रत्येकाचे प्लॅनिंग असतात. आता महाराष्ट्रातल्या बहुतेक विद्यापीठांचे रिझल्ट लागलेले आहेत. आता आजूबाजूला विद्यापीठामध्ये आम्ही कॉल करतो मित्रांचे, तर ते म्हणा त्यांचे प्लॅनिंग चालू झाले आहेत. पण आमचे तर आता आम्ही तर दररोज पेपरामध्ये बघतो की आतापर्यंत 5% फक्त काहीतरी पेपर चेकिंग झालेले आहेत. मग अजून पुढे आता किती वेळ लागेल हा कालावधी आम्हालाच माहीत नाही. विद्यापीठाने या गोष्टीचा खरोखर गांभीर्याने विचार करायला पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर आता राज्यपालांनी आता सांगितलं, त्यांना एक डेडलाईन दिलेली आहे 30 जूनपर्यंत रिझल्ट लावा, पण अजूनपर्यंत आता हे होईलच की नाही शक्यता नाही. कारण प्रोफेसर लोक यांना आतमध्ये आम्ही विचारपूस केली तर काही वयोवृद्ध असे प्रोफेसर आहेत की त्यांना तो पेपर, एक पेपर चेक केलेला स्कॅनिंग त्यांना अर्धा वरती एक तास त्यांना पेपर चेकिंग लागतोय. आणि काही वयोवृद्ध असे प्रोफेसर आहेत की त्यांना चष्मा वगैरे असतो, त्यांना खरोखरच या गोष्टीला आणि ते तंत्रज्ञानी नाहीये, ते फक्त प्रोफेसर नेट वगैरे.
बरोबर बरोबर. टेक्नॉलॉजी फ्रेंडली नसल्यामुळे प्राध्यापकांच्या सुद्धा अनेक अडचणी आहेत. तू काय करतोस आणि काय नेमकं तुला आता करिअर मधल्या समस्या वाटतात, कारण निकाल हाती आलेला नाहीये?
माझं नाव आकाश सावरकर, मी इथे अर्थशास्त्र विभागाचा विद्यार्थी आहे. माझे दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातली जी इतर विद्यापीठं आहेत त्यांचा रिझल्ट लागलेला आहे, त्याच्यामुळे मुंबई विद्यापीठाचा जो शेवटच्या वर्षाचा विद्यार्थी असेल त्याचा निकाल न लागल्यामुळे तो इतर विद्यापीठामध्ये प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज करू शकत नाही.
बरोबर
किमान एंट्रन्स एक्झाम देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे 5व्या आणि 6व्या सत्राचा रिझल्टची कॉपी असणं आवश्यक आहे आणि ती आपल्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे गुणवत्ता असूनही फक्त प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्ता असूनही दुसऱ्या विद्यापीठामध्ये जाता येत नाही आहे.
बरोबर आहे. एकूण आंतरराष्ट्रीय स्पर्धेत टिकणं कठीण होतं. अगदी थोडक्यात तुझं काय म्हणणं आहे की तू कोणत्या याच्यात शिकतेस आणि काय मुद्दे आहेत?
माझं नाव काजनी निकाळजे. मी पण MA part 2लाच आहे. माझे पण खूप friends as well as relatives TY मध्ये आहे. The thing is की because of हे लेट लागल्यामुळे अकॅडमिक इयर खूप कमी आहे आणि अकॅडमिक इयर कमी झाल्यामुळे शिक्षक प्रॉपर शिकवत नाही आणि ॲज वेल एज खूप कमी सब्जेक्ट म्हणजे कमी टॉपिक शिकवतात आणि त्यामुळे मुलांना खूप त्रास होतो आणि डिप्रेशनमध्ये जातात. The thing is ह्या लोकांनी लवकरात लवकर रिझल्ट लागावे जेणेकरून हे लोक ऍडमिशन घेऊ शकतात.
बरोबर
आणि खूप माणसं बाहेरून येतात जेन्युअनली आणि त्या लोकांनाही ऍडमिशन घेण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स होऊन जातात की हे लोक अजून निकाल लागला नाही, सो ह्यांना माहीत नाही की कुठे इथे नाही लागलं तरी दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये ट्राय करायला पाहिजे, ते पण पॉसिबिलिटी.
बरोबर. इतर विद्यापीठांबरोबरची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेत कसं टिकायचं? मुंबई विद्यापीठ एक स्वतःची अशी गरिमा असलेलं हे विद्यापीठ आहे, 160 वर्षांची परंपरा आहे, मात्र 2.5 लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य यामुळे टांगणीला लागलेलं आहे. कोणत्या ना कोणत्या कारणानं असेल, प्राध्यापकांनी आमची काय चूक असा सवाल बुकटू या संघटनेनं विचारला, कारण आम्हाला ही सगळी टेक्नॉलॉजी आणताना विश्वासात घेतलं नव्हतं. तर कधी कुलगुरूंच्या नेमणुकीचा वाद असेल, या सगळ्यामुळे मुंबई विद्यापीठ मात्र वादाच्या केंद्रस्थानी लागलाय. वाद चालत राहतील पण विद्यार्थ्यांचं भवितव्य मात्र टांगणीला लागू नये अशीच अपेक्षा या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं व्यक्त होतीये. Back to studio.